नुसतं बोलू नका, काहीतरी करून दाखवा मुलांनो. आपल्याला कोणी अभ्यास करायला सांगितलं की आपल्याला आश्चर्य वाटतं की ते सारखे मागे का लागतात. पण अभ्यास म्हणजे कसा असतो, जसा एखाद्या कलेसाठी एखादा कलाकार वर्षानुवर्ष रियाज करतो आणि मग पूर्ण तयारीनिशी मैफलीला सुरुवात करतो आणि त्यावेळेला रसिक श्रोते तल्लीन होऊन जातात, अगदी तसंच अभ्यासाचे नियम तयार करून, त्यांचं पालन करून, त्यात सातत्य ठेवून जेव्हा तुम्ही परीक्षा देता तेव्हा तुमच्यापासून यश कधीही लांब जाऊ शकत नाही. अभ्यासाचे नियम कसे तयार करायचे मुलांनो? तर एखादा छोटासा क्ल्यू किंवा ट्रिगर, जसं की उठल्या उठल्या फोन हातात घेतला, इन्स्टा ओपन केलं की मनाला डिस्ट्रॅक्ट व्हायला क्ल्यू मिळतो, मन ट्रिगर होतं, ही झाली वाईट सवय. तसंच जर तुम्ही जिथे अभ्यासाला बसता तिथे रांगेत पुस्तकं लावून ठेवलेली असली की तुम्हाला क्ल्यू मिळतो की आता अभ्यासाला सुरुवात करायची. म्हणून पहिल्यांदा अभ्यासासाठी अनुकूल असं वातावरण तयार करा. सगळ्यात महत्त्वाचं, फोन सरेंडर करा, फोन आईवडिलांकडे देवा ठे द्या, नाहीतर एखाद्या कपाटामध्ये ठेवून द्या. टेबल तुमचं नीटनेटकं, तुमचं डेस्क व्यवस्थित असू द्या, स्वच्छ टापटीप ठेवा, म्हणजे मेंदूला सिग्नल मिळतो की आता अभ्यास करायचा आहे. शिस्त आपल्याला केव्हा सोपी वाटते? जेव्हा वातावरण योग्य आणि अनुकूल असतं. तेव्हा शिस्तीचा पहिला नियम काय आहे अभ्यासाचा, की आपल्याला अभ्यासासाठी अनुकूल वातावरण तयार करायचं आहे. दुसरा नियम आहे तो रोजचा दिनक्रम किंवा रोजचं रुटीन हे सेट करणं. तुम्ही अभ्यास सुरू केलात की तो रोज करणं सुरू ठेवा. तुम्ही मनाशी म्हणता की मी तीन चार दिवसांनी रोज पाच सहा तासाची बैठक करणार आहे, पण जेव्हा तुम्ही सुरू करता तेव्हा तुमचं हे ढ ठरवलेलं ध्येय पूर्णपणे कोलमडून जातं. कारण काय, मेंदूला शिस्त नाही लागलेली ना रोज अभ्यास करायची. मेंदूला शिस्त कधी लागते, जेव्हा किंवा सवय कशी लागते, तर जेव्हा तुमच्या अभ्यासामध्ये सातत्य असतं. मेंदूला अभ्यासाची सुरुवात करणं सोपं वाटतं तेव्हा मेंदू मग त्या अभ्यासाला सुरुवात करतो. म्हणून रोजचे रोज अभ्यास केलात की मेंदूला अभ्यासाची सवय लागते. तसंच मेंदू हे मान्य करतो की रोज अभ्यास करायचाच आहे. तसंच तुम्हाला हेही करता येईल की समजा तुम्ही पंचवीस मिनिट अभ्यास केला आणि पाच मिनिटं विश्रांती घेतली तर तुमच्या मेंदूला हे कळतं की आता जर सलग पंचवीस मिनिटं मी अभ्यास केला तर पाच मिनिटांनी मला विश्रांती मिळणार आहे. हळूहळू तुम्ही या पंचवीस मिनिटाची पस्तीस मिनिटं करू शकता, पंचेचाळीस मिनिटं करू शकता. जसं जसं तुमची इयत्ता वाढत जाते तसतसा तुमच्या अभ्यासाच्या बैठकीचा कालखंड वाढायला हवा आहे. तिसरी तुम्ही अभ्यासाची सवय म्हणजे छोट्या छोट्या स्टेप्स घ्या.
यामुळे मेंदूला अशी सवय लागते की आपल्याला थोडासा अभ्यास करायचा आहे, थोडासा अभ्यास करायचा आहे. हळूहळू तुम्ही त्या अभ्यासाचा स्पॅन वाढवू शकता. चौथी गोष्ट, तुमच्या मेंदूचं प्रोग्रॅमिंग असं असतं की त्याला रिवार्ड हवं असतं, त्यामुळे स्वतःला बक्षीस द्या. समजा एखादा टॉपिक तुम्ही पूर्ण केलात तर त्याला जपानी टेक्निक जे आहे, म्हणजे ज्याला टू do, म्हणजे आज हा अभ्यास मी करणार आहे, वर्क इन प्रोग्रेस किंवा स्टडी इन प्रोग्रेस, तर हा अभ्यास माझा आता अजून चालू आहे, आणि डन, डनच्या इथे टिक मार्क केलीत म्हणजे तुमच्या मेंदूला काय कळतं की अरे मी हे फिनिश केलं आहे, हे मी ठरवलेल्या वेळेत हे टास्क पूर्ण केलं आहे. तर जेव्हा तुम्ही डन म्हण म्हणता किंवा टिक मार्क करता त्यावेळेला तुमच्या मेंदूला एक प्रकारचं बक्षीस मिळतं. आज ठरवलेला अभ्यास जेव्हा पूर्ण होतो हे जेव्हा मेंदूला कळतं त्यावेळेला मेंदू परत दुसरा अभ्यास करण्यासाठी तयार होतो, कारण मेंदूला हा फीडबॅक आवश्यक असतो. जोपर्यंत तुम्ही मेंदूला रिवार्ड किंवा सॅटिस्फॅक्शन देत नाही तोपर्यंत त्याला अजिबात वाटत नाही की आपल्याला काहीतरी अभ्यास करायला हवा आहे, पुढचा प्रेरणा मिळत नाही. आणि अभ्यास करण्याच्या पद्धतीमध्ये तोच तोचपणा जर येत असेल की नुसतं वाचायचं आहे, लिहायचं आहे, पाठ करायचं आहे, तर ते सुद्धा कंटाळवाणं होतं. म्हणून त्याच्यात नाविन्य पाहिजे, वैविध्य पाहिजे, मजा पाहिजे, म्हणजे एकाग्रता जास्त टिकून राहते. याच्यासाठी तुम्ही फ्लॅश कार्ड्स वापरू शकता, फ्लोचार्ट्स वापरू शकता, मॅपिंग करू शकता. आता शेवटची एक अत्यंत महत्त्वाची सवय ज्याला मी थ्री सी हॅबिट फॉर्म्युला म्हणतो, म्हणजे काय तर क्यू, क्यू याचा अर्थ काय, थ्री सीमधला हा पहिला सी आहे. क्यू मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला कुठल्या गोष्टींमुळे क्यू मिळतो की आपल्याला आता अभ्यास करायचा आहे, आपलं मन ट्रिगर होतं आणि आपल्याला मोटिवेशन मिळते की पुस्तकं दिसली, हा क्यू मिळाला, त्याच्याने आपलं मन ट्रिगर झालं की आता आपल्याला अभ्यास करायचा आहे, आपोआपच मोटिवेशन मिळायला लागते. दुसरा सी जो आहे तो आहे कन्सिस्टन्सी. कन्सिस्टन्सी म्हणजे अभ्यासात सातत्य ठेवलं तर तुमच्या मनामध्ये अभ्यास करण्याची इच्छा निर्माण होते आणि एक प्रकारे मनाला समाधान मिळतं. आणि तिसरा सी आहे कन्सिस्टन्सी, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की रिपिटेशन. मगाशी सांगितलं कन्सिस्टन्सी, ते सातत्य, त्याच्यातून मिळणारी प्रेरणा, त्याच्यातून मिळणारं समाधान, आणि त्याबरोबरच तिसरा सी जो आहे, तिसरा हॅबिटचा जो सी आहे ते आहे रिपिटेशन. वारंवार ज्यावेळेला आपण एखादी गोष्ट करतो तेव्हा आपल्याला एक आत्मविश्वास येतो की हे मला माहीत आहे, हे मला जमतं आहे, हे मला कळलं आहे, हे मी लिहू शकतो. मुलांनो, शिस्त म्हणजे जबरदस्ती नाही, तर तुमच्या ध्येयाकडे नेणारी ती एक प्रेरणा आहे, प्रामाणिकपणा आहे. शिस्त पाळताना जणू काही तुम्ही स्वतःला हे सांगता की मी फक्त बोलत नाही तर करूनही दाखवतो. धन्यवाद.